नमस्कार मित्रांनो, तर काल व्हिडिओ टाकला मी की बाबा बारामती मी सोडतोय, पण माझ्या बाबतीत समजा आता उलटंच घडायला लागलं आहे. काय मी नक्की कसं जीवन जगतो हे माझी मलाच कळा नाही. संसारामध्ये म्हणतात ना, नवरा बायको हे दोन संसाराचे चाकं असतात, एक चाक निसटलं तरी गाडी जाग्यावर थांबते. तसाच प्रकार झाला आहे, तसंच माझ्या बाबतीत व्हायला लागलं आहे. संसारामध्ये तुम्हाला सांगतो, नवरा बायकोचा विचार असला ना, कुठला गाव नाही देवसुद्धा अडवू शकत नाही कुठल्या कामाला. फक्त दोघाची एकी पाहिजेत, दोघाचे विचार पाहिजेत. फक्त परपंचामध्ये बायकोने नवऱ्याला साथ दिली पाहिजे, नवऱ्याने बायकोला साथ दिली पाहिजे. दोघांचा विचार असलं तर यशाची पायरी गाठायला वेळ लागत नाही. पण आमच्या इथं तुम्हाला सांगतो उलटंच व्हायला लागले. आता झालं काय, <clears throat> राहायला तर जाणार आहे मी, हे तर फिक्सच आहे, पण अडथळं काय यायला लागलेत बघा आता. आपल्या संसारामध्ये कोणी ढवळाढवळ केल्याला मला पहिली गोष्ट आवडतच नाही. भले मग आम्ही तिकडं चटणी भाकरी खाऊ, पोरं हायपाय शाळेत घालू, नाही तर तिकडं मराठी शाळेत घालू, शेवटी आमचं भविष्य आमच्या संग, आमचं नशीब आमच्या संग, जसं होईन तसं. <clears throat> त्यांनी एक सांगायचं, त्यांनी तिसरं सांगायचं, पण कोण घेऊन देऊन चलवतं का परपंच आमचा? कोणी घेतलंय का, कोणी दिलंय का? बाबा चांगल्या शाळेत पोराला घाल, ही धर काय फी लागन देतो, तुझ्या परपंचात ही कमी ती कमी, असं कोण नाही. फक्त बोलणार लय ती. अरे तुम्ही बोलता तसं तोला पण न तर ऐकू. फुकटचं प्रवचन आम्हाला देण्यापेक्षा तीच ज्ञान तुमच्या घरामध्ये वापरा, कदाचित तुमचं परपंच वर येईन. आमचं वर परपंच वर आणण्यात तुम्ही शहाणपणा दाखवू नका असं मला वाटतंय. आणि खरं म्हणजे तुम्हाला सांगतो, नवरा बायको फुटाफुट पडायला ही कारणीभूत नातेवाईक किंवा जवळचेच असते ते, त्यांनीच काहीतरी सांगायचं आणि तीच बायकोने डोक्यात खुसपाट घ्यायचं आणि तीच नवऱ्याला तुम्हाला सांग हट्ट धरून बसायचं. आणि बायांचं म्हणजे गुडघ्यात मेंदू असल्याने असतंय, त्यांच्या मनात तर कुठलं राहत नाही. आणि एक म्हणजे दुसरी त्यांची वाकडी शिपडी मग एकदा हट धरला म्हणजे ती सोडत नाही. त्यांना कळत नाही की ह्यामध्ये आपलं नुकसानी होती, आपली बरबादी होती, अशा काही गोष्टी कळत नाहीत. पण शेवटी मी पण लय टेन्शन घेत नाही, जिथं उजडन तिथं उजडन, चांग भलं.
काय आता मी तर कराय तेवढं करतोच आहे, पण आता हिच्या तर मनाने तर तुम्हाला सांगतो हिची बहीण एक सांगणार, तिकडनं ती कोण काय सांगणार. आता काल चांगलं सांगितलं मी की बाबा आपण अशा ठिकाणी राहायला चालू आहे की तिथं एक लाख डिपॉझिट भरून मशीन घरी येते, तिथनं आपण कच्चा मालापासून पक्का माल तयार करू म्हणलं. आणि दोघं तिघं दोन तीन लेडीज कामाला पण तिथं आपण ठेवू शकतो, त्यांचं परपंच कुटुंब चलन आपल्यामुळं आपलं भागन. माघारी ज्या वेळी आपल्याला ते बिझनेस परवडत नाही त्या टायमिंगला ती मशीन वापस देऊ, डिपॉझिट वापस देतात. काय तोडफोड नाही केली त्यांच्या मशनीची तर काय हा एवढं डिपॉझिट माघार नाही तर कट करून घेतात. अशा गोष्टी असतात. कालपर्यंत बायको होय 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 म्हणले, समजा मान्य झालं. काल तिच्या बहिणीचा आणि तिचं काय कॉल झालं, रात्री धरणं म्हणायला लागले कशाला इथं राधूला चांगल्या शाळेला टाकलंय, ओळखी झाल्या त्या आपल्याला, इकडे इथल्या इथं पूजा आहे, आया पाहायतं इथल्या इथं ताय आहे, गावजवळ आहे, ओळखी पाळखी इथं झाल्यात, आता लोक ओळखी झाल्यात, आता नवीन लोक नवीन हे तुझ्या डोक्यात कोणी घातलं का म्हणलं हे घुसपाट. मग तिच्या बहिणीचा मला कॉल आलता पूजाचा. पूजा म्हणली दाजी तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय काय नाही, एक तर दिदीला दिवस गेल्या त्या, ते अजून बारकी पोरगी पिती, तुम्ही माझ्याकडे दिदीला आणून सोडा. आणि म्हणलं मी माझं मी करतो म्हणलं, तिकडे गेल्या माझं मी काही करेन. नाही म्हणले तुम्ही तसंच माणसान आणि ठेवचान, तिच्या काय डोक्याला ताप करणार का, म्हणजे तिच्या डोक्याला ताप करायला मी काय ती वैर वैरी नाही होय तिचा, दुश्मन आहे ना मी तिचा, मला काळजीच नाही थोडी पण, तिला तडपडून देईन हे करण. तर ती म्हणली की माझ्याकडं आणा, माझं मी चांगल्या डॉक्टरला दाखवते, आताशी कुठं पाऊन दोन महिने झाल्यात गोळ्या घेऊन माझं मी ती हे करते म्हणले, खाली माझं मीच पंधरा दिवस सांभाळते तिला, तुम्हाला काय करायचं ते करा. जमतंय मी पण ठरवलं मग तिला पण तिच्या बहिणीचं ऐकायचं आहे ना, तर तू ऐक तुझ्या बहिणीचं, जा. तिला सांगितलंय ये म्हणलं, ये बाई ये, आणि छबीना हा एवढा लेकरासकट घेऊन जा, बघू तुझ्यात पण किती दम आहे, किती दिवस सांभाळते. आणि समजा बघायचं म्हणलं दवाखान्यापासनं त्यांच्या तेला मिठापर्यंत समजा बघायचं म्हणलं, कपड्यापर्यंत. आता बोलती तसं तोलून दाखव म्हणलं, तुला अजून काय माहीत परपंच म्हणजे काय आहे. आणि माझं मी इकडं काय करणार आहे, माझं मी तुम्हाला सांगतो पुण्याला जाणार, कुठल्या एरियात रूम बघितली तिथं बघणार, तिथलं सामान उचलणार, शिफ्टिंग करणार, समजा लावून फिरून इथं कसं नवीन राहायला आलतो तेव्हा तुम्हाला पण पहिलं खोटंच वाटत होतं की मी पांडू संग मुदाम भांडणं करतोय, भावासंग कुठलंही बघतोय, कुठलं काय पण दाखवतोय. ज्या टायमिंगला मी डायरेक्ट घर सोडलं इथं राहायला आलो तेव्हा तुमचा विश्वास बसला. जरा थोडं माणसाने विश्वास ठेवावं, जे आहे ते माझ्याकडे रिअल असते. म्हणून मी आता ह्या आठवड्यामध्ये ही सामान वगैरे हे समजा शिफ्टिंग तिकडं करतोय, तिथं जातो, आधी रूम चकाचक करतो, कलरवर वगैरे समजा देऊन समजा स्वच्छ करून ठेवतो आणि इथं येतो, हे सामान समजा भरतो. <clears throat> पुण्यामध्ये एरिया अजून सांगितला नाही मी, त्या एरियामध्ये जातो, सामान समजा लावल्यानंतर डायरेक्ट तोपर्यंत प्रियंका पण तिकडं मोकळी होती, तिची बहीण बाळ गळ्यात गाठी बिटी पाटापडे, डायरेक्ट त्यांना गाडीत घालतो आणतो, डायरेक्ट नवीन घरातच उद्घाटन. <clears throat> असं माझ्या डोक्यात विचार आहे. असू द्या, नेऊ द्या आता, पण परपंचाला काय लागतं, मी कशात कमी पडलो मला सांगा. वेळेला दवाखाना करतो, घरात भाजी पाला किराणा काय कमी घरामध्ये, काय लागतंय, अन्न वस्त्र निवारा परपंचाला लागतो, लेकरांना कपडे, प्रत्येक सण साजरे करतोय, ह्यांचं बड्डे करतो, ह्यांना वरचं खायला फ्रूट्स, घरामध्ये तूप आहे, काजू बदाम सफरचंद असलं आणतो. माझं बापाचं जेवढं कर्तव्य तेवढं मी करत राहतोय. तेलाचा डबा पाच पाच किलो साखर शेंगदाणं समजा असतंय घरामध्ये, निरमा साबण समजा शिल्लक वस्तू असतात त्या घरामध्ये. लाईट आहे, वेळ लाईट बिल भरतो, पाणी आहे, फिल्टर आहे, पैसे खर्च आहेत, तेल मीठ लागतंच आहे, काय समजा जागेवर आहे. अजून काय पाहिजे, अजून कशात मी कमी? माझे मला कळतो परपंच करायचा, देणं घेणं मी समजा करतो जिथल्या तिथं, हिच्यापर्यंत कुठली वर्दळ आणून देत नाही हिला. जर आणि आताशी हिच्या बहिणीला हिची काळजी लागली आता, आईने तर कधी काळजी केली नाही, आई तर गेली दोन वर्ष झालं कुठं, कोण नातू आजारी का नात आजारी का कुठं मरते काय घेणं देणं कोणालाच नाही. तर आपला बिचारा भाऊ करतो अधूनमधून कॉल, कसे आहे काय बरं आहे का, असतंय त्याचं लक्ष. जाऊ दे कोणतरी आहे पाठीमागं, ती सासरा तसला असून पण नसल्यासारखं गणवत आहे मला तर. पण माझा मी कसा तरी जगतोय, त्यात पण अडथळा आणतात. मला पण इथं मनच राह लागत नाही माझं, मला इथं राहायचंच नाही. एकदा ठाम निर्णय घेतला की घेतलाच, मला इथं राहायचंच नाही कुठल्या पर. भले तिने जरी म्हणले ना प्रियंका की मला तुमच्या संग राहायचं नाही, तुम्हाला जर सोडायचं असलं बिंदास जा बाई, बिंदास जा, मी काय इथं राहत नाही.
माझं मी एकट्याला जाऊन राहीन. जेव्हा तुला वाटेल ना कटाळीन बहिणीपाशी, बहीण कटाळीन, बहीण काय आयुष्याला जात नसते, तेव्हा ये सांग कर तिकडं जा. तर आ <clears throat> आजपासून एक महिना किंवा वीस दिवस प्रियंका आणि मी वेगवेगळं होतं या, कारण मी आता चालू आहे बाहेर. आज म्हणली तिची बहीण येते घेऊन जाते, भाऊ काय होतं या, आपलंच आपल्याला आपला परपंच होय नाही आणि लागला आता तुम्ही दुसऱ्याचा परपंच करायला. करा, चार दिवसाचं असतंय बरं का, कुणी कोणाच्या जगामध्ये नाही, चार दिवसाचं असतंय, सात आधार हे ते प्रत्येकजण कटळतं. अहो, आपल्याला आपलं टेन्शन आलं कर्जा पाण्याचं तरी आपण आपल्या शरीराला कटळतो, कुठंतरी वाटतं जीव द्यावा, एवढ्यापर्यंत असतंय लोकांचं. आणि ही काय बाहेरचं घेऊन बसला, अशा गोष्टी असते त्या. स्वतः माणूस माणसाला कटाळला आहे, दुसऱ्यालाही काय सांभाळणार, सांभाळताना चार दिवस आहे तिची माया चाललाय फेसलंय दूध उतू तर उत जाऊ द्या. ये म्हणलंय घेऊन जा म्हणलंय, पोरं लेकरं आहेत राधूला पण जूनपर्यंत पंधरा जूनपर्यंत सुट्ट्या आहेत, एक महिना अजून टाईम आहे, राहू द्या तिकडं, तोपर्यंत इकडं काय करायचं कसं करायचं मी माझं मी करतो. तर प्रियंकाच्या चॅनलला तुम्ही बघा किती वाजता तिची बहीण येते, किती वाजता जाते, कसं राहतात काय तिकडं, बाकीचं तर अपडेट माझ्या चॅनलला असेलच. तर आज चाललो मी बाहेर, कुठं चालू एरिया सांगणार नाही, फक्त बाकी सारं तुम्हाला दाखवत राहील. तर चला ठीक आहे, जरा वेगळं आयुष्याला वळण द्यायचं असं माझं ठरवलं आहे. आता कोणी म्हणतं जा बाबा बारामती सोडून, कोण म्हणतं राहावा बाबा इथं आम्ही व्हिडिओ काय आमचं बघ, कोण म्हणतं नाही बघणार, ज्याचं त्याचं मन काय समजी सारखीच होय. आणि मी काय लोकांकडे लोकांची विचाराने चालणारा माणूस नाही, मला जे वाटतंय ते मी करतो. असल्या कमेंटकडे लक्ष देऊन खच्चीकरण झालं मी कधी गळफास घेतला असता, मी त्यातला नाही, मी वेगळा आहे, मला त्याचा फरक पडत नाही. एखाद्या जरी वाईट कमेंट दिसले ब्लॉक करून टाकतो आयुष्यभरात त्याला, आणि माझं मी माझ्या सरळ मार्गाने चालतो, माझे काय मी जिद सोडत नाही. असे खच्चीकरण करणाऱ्यामुळं तर काय काय लोक अजून खाली येते, मग त्याला कधी डगमगू नका, घाबरू नका, तुमचं यशच पायरी सोडू नका. चला आता काय होतंय काय नाही बघा तुम्ही. <clears throat> आज सोडतोय तिला तिच्या बहिणीच्या तिकडं.